दुसरा अनुभव आत्ताच एप्रिल महिन्यातला आहे, 2025मध्ये. माझ्या मुलाला ऑस्ट्रेलियामध्ये 2 कंपनीमध्ये जॉब आला. त्याच्या हे झालं, त्याची मुलाखत वगैरे सगळं झालं त्याचं व्यवस्थित. पण एका कंपनीमध्ये कमी पगाराचंही होतं आणि एक कंपनी आहे मात्र खूपच म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये पहिल्या एक नंबरची अशी कंपनी आहे आणि तिथे पगार वगैरे भरपूर आहे. तर मी देवीला नवस केला, देवी माता माझ्या मुलाला ह्याच कंपनीमध्ये नोकरी लागू दे. आणि खरंच देवीने लगेच चमत्कार दाखवला आणि त्या कंपनीमध्ये त्याला जॉबची ऑफर आली. त्याचं म्हणजे सगळं त्याची इंटरव्ह्यूमध्ये त्याला जे जे काही प्रश्न विचारले, म्हणजे 4-5 राऊंड झाले त्याचे आणि 4-5 राऊंडमध्ये सक्सेस झाला. आणि देवीने लगेच तिथल्या तिथे मला अनुभव दिला. मी मागच्याच एप्रिल महिन्यामध्ये शेवट 27 का 28 तारखेला इथे मंदिरामध्ये आली, देवीचं नवस फेडलं आणि माझ्या मुलाला छान नोकरी जॉबला 7 एप्रिलपासून तो जॉबला त्यांनी जॉईन केलं. हा माझा आत्ताचा नवीन आत्ताचा अनुभव आहे ह्या 2025 मधला. आणि खरंच तुम्ही ह्या गावातले सगळे सुपुत्र ह्या गावामध्ये जन्माला आले आहे, ज्या गावामध्ये देवी गैलाई माता आहे अशा गावामध्ये तुम्ही जन्माला आले, सगळे तुम्ही भाग्यवान आहेत. खरंच ह्या गावामध्ये जी गाई देवी आहे ती देवी सगळ्यांना नवसाला पावणारी आहे. त्या देवीचं असंच उदो उदो व्हावं.